शाश्वत शेती आधुनिक शेतीतील एक गोंधळलेली संकल्पना.
शाश्वत शेती म्हणजे नेमकं काय? शाश्वत शेतीचा अर्थ फक्त सेंद्रिय पद्धतीने शेती करणे की त्यापेक्षा काहीतरी वेगळं?
खरं पाहता शाश्वत शेती ही एक समग्र संकल्पना आहे. ही पर्यावरण, शेतकऱ्याचं जीवनमान आणि उत्पादनक्षमतेचा समतोल राखणारी पद्धत आहे. पण आजही अनेक लोक याबद्दल गोंधळलेले आहेत.
काही जण शाश्वत शेतीला फक्त सेंद्रिय शेतीशी जोडतात, तर काही जण तिला आधुनिक तंत्रज्ञानावर अवलंबून ठेवतात. खरं तर शाश्वत शेती ही या दोन्ही पद्धतींच्या योग्य समतोलावर आधारित आहे.
जर आपण फक्त उत्पादनवाढीवर लक्ष केंद्रित केलं, तर आपण पर्यावरणाचं नुकसान करत आहोत. जमिनीची सुपीकता, पाण्याचा अपव्यय आणि प्रदूषण या समस्या निर्माण होत आहेत.
शाश्वत शेती म्हणजे उत्पादन वाढवणं, निसर्गाचं रक्षण करणं आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणं. यामध्ये नवनवीन तंत्रज्ञान, सेंद्रिय पद्धती आणि शाश्वत साधनसंपत्ती यांचा योग्य समतोल आवश्यक आहे.
मी शाश्वत शेतीचा अवलंब केल्यावर माझ्या उत्पादनात वाढ झाली आणि खर्चही कमी झाला. जमिनीचं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी ही पद्धत खूप उपयोगी ठरली.
शाश्वत शेतीसाठी नवकल्पना आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. ड्रीप इरिगेशन, कंपोस्टिंग आणि मिश्र पीक पद्धती यामुळे आपलं शेतीचं भविष्य शाश्वत होऊ शकतं.
शाश्वत शेती म्हणजे केवळ शेती नाही, तर भविष्यासाठीची गुंतवणूक आहे. चला, शाश्वत शेतीचं महत्त्व समजून घेऊया आणि शेतीच्या क्षेत्रात नव्या पर्वाला सुरुवात करूया.
जास्त जाणून घेण्यासाठी आणि शाश्वत शेतीत सहभागी होण्यासाठी आजच आमच्याशी संपर्क साधा.